काम कर पण फळाची चिंता करू नको. नाथ बाबा गूढ जीवन संदेश. प्रारंभ. आदेश आदेश जय गुरुदेव. मित्रांनो, नाथ संप्रदायाचा एक गूढ पण अत्यंत जीवन बदलणारा उपदेश आहे, काम कर पण फळाची चिंता करू नकोस. आज आपण जाणून घेऊया या वाक्यामागचं आध्यात्मिक रहस्य, नाथ बाबांचे खोल अर्थ आणि आपलं आयुष्य कसं बदलू शकतं हे. भाग क्रमांक एक, कर्म म्हणजे काय? नाथ संप्रदायास सांगतो, मनुष्य जन्म हा कर्मासाठी आहे. जगणं म्हणजे सतत चालणं, कर्म, श्वास घेणं, बोलणं, चालणं, सेवा करणं, सगळं हे कर्मच आहे. पण बाबा सांगतात, कर्म करायचं पण त्याचं फळ आपल्याकडे बांधायचं नाही. म्हणजेच तू जे करतोयस ते पूर्ण श्रद्धेने कर, पण त्यामागचं पण त्यामागचं काय मिळायचं याची चिंता करू नकोस. भाग क्रमांक दोन, फळाची आस का धोकादायक आहे? जेव्हा आपण कर्म करताना फळाची अपेक्षा ठेवतो तेव्हा मन अस्थिर होतं. आपल्याला परिणाम हवाच असतो आणि तो नसेल तर मन खचतं. ही आस माणसाला दुःखात ढकलते. नाथबाबा सांगतो, जो कर्मात स्थिर आहे पण फळात असक्त नाही तोच खरा योगी, तोच खरा नाथ. म्हणजेच कर्म करत राहा पण त्याचं ओझं मनावर घेऊ नकोस. भाग क्रमांक तीन, उदाहरण. एकदा एका शिष्याने आपल्या गुरुला विचारलं, गुरुदेव, मी सेवा करतो पण मला काहीच फळ मिळत नाही. नाथ गुरु स्मित करून म्हणाले, बाळा, तू बिया पेरतोस पण आज झाड अपेक्षित करतोयस. फळ हे नेहमी योग्य वेळ आल्यावरच मिळतं. त्या दिवशी शिष्य समजला, कर्म केल्यावर फळ आपोआपच येतं, पण ते आपल्याला वेळेप्रमाणे येतं, आपल्याला हवं तसं नाही. भाग क्रमांक चार, श्रीकृष्ण आणि नाथ विचार. भगवंत श्रीकृष्णानेही भगवद्गीतेमध्ये हाच संदेश दिला, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदापन. तुला फक्त कर्म करायचं अधिकार आहे, फळावरचं नाही. या ठिकाणी बघू शकता, श्रीकृष्णाने पण एक संदेश आपल्याला दिला होता, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदापन. तुला फक्त कर्म करायचा अधिकार आहे पण फळावर तुझा अजिबात अधिकार नाहीये. फळ तुला कधी पण भेटू शकतं. तू जर काम करत असताना फक्त फळाची अपेक्षा ठेवूनच काम केलं तर ते काम तुमचं सक्सेसफुल होईलच असं नाहीये. म्हणून निष्काम भावाने तू फक्त कर्म करत राहा, फळाची चिंता तुला करू नको. भगवंत तुला शंभर टक्केच फळ देईल. फक्त तुझं जे कार्य जे आहे ते चालू ठेव, फळाची अजिबात अपेक्षा या ठिकाणी ठेवू नका, असं श्री श्रीकृष्णाने सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. नाथ संप्रदाय हा फक्त संदेश पुढे नेतो. कर्म हे साधना आहे, फळ हे देवाच्या हाती आहे. जो हे जाणतो तोच खरा मुक्त होतो.
भाग क्रमांक पाच, आजच्या जीवनामध्ये याचा उपयोग. आपण रोज आयुष्यामध्ये मेहनत करतो, नोकरी, व्यवसाय, नाती, सेवा. पण जर आपण सतत फळाची चिंता करत बसलो तर मनात चिंता, राग, निराशा निर्माण होते. नाथ बाबा म्हणतात, फळाची चिंता नाही केलीस तर देव तुझी काळजी घेतो. तू फक्त निष्ठेने काम कर, विश्वास ठेव की योग्य फळ तुला योग्य वेळीच मिळू शकतं. तर या ठिकाणी बघू शकता, तू फक्त निष्ठेने काम करत राहा, विश्वास ठेव, तुला योग्य वेळी योग्य ठिकाणी नक्कीच फळ भेटेल, असं नाथ या ठिकाणी सांगतात किंवा नाथ बाबा या ठिकाणी म्हटलेले आहेत. समारोपण. नाथबाबांचे वचन फक्त शब्द नाहीयेत, ते जीवन जगण्याची पद्धती आहेत. काम कर श्रद्धेने, भक्तीने, निष्ठेने, पण फळाची चिंता नको, कारण जे नियतीने ठरवलं आहे ते तुला नक्कीच मिळणार आहे. आदेश आदेश, जय गुरुदेव. नाथबाबांचा हा संदेश लक्षात ठेवा. कर्म करत राहा, परिणाम देवावर सोडा. आदेश, ओम नमो आदेश, अलख निरंजन. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, नाथांचा एक संदेश आपल्याला शेवटी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला गेला आहे. कर्म करत राहा, परिणाम देवावरती सोडा. या ठिकाणी सांगितलेलं आहे की नाथबाबा म्हणतात की तुम्ही फक्त कर्म करायचं तुमच्या अधिकार आहे, कर्म करत राहायचं, फळाची चिंता तुम्ही काय करायचं देवावरती सोपून द्यायचं आहे. देव तुम्हाला योग्य ठिकाणी योग्य वेळी नक्कीच फळ देईल. फक्त तुम्ही जिद्दीने कष्टाने काम करत राहा, त्या कामामध्ये तुम्हाला यश द्यायचे का नाही ते देवावरती तुम्ही सोडून द्या. शंभर टक्के देव तुम्हाला जर तुमचं कष्ट प्रामाणिकपणे तुम्ही करत असेल तर त्या कष्टामध्ये तुम्हाला शंभर टक्के यश या ठिकाणी मिळू शकतं असे नाथबाबा सांगतात. नाथबाबांचा लास्ट संदेश खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही लक्षात ठेवा. फक्त कर्म करायचं तुमच्या हातामध्ये, फळ देण्याचा अधिकार फक्त नाथबाबांचाच आहे किंवा देवाचाच आहे. तुम्ही देवावरती ते त्या, त्या ठिकाणी फळ केव्हा द्यायचं, कधी द्यायचं हे देवावरती तुमचं त्या ठिकाणी तुम्ही सोडून दिलं पाहिजे असं नाथबाबा या ठिकाणी म्हणतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला शंभर टक्के नक्की कळवा. कमेंट सेक्शन या ठिकाणी तुम्ही कमेंट करून सांगू शकता की हा व्हिडिओ कसा झाला आहे आणि अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे तर कमेंट सेक्शनला मला नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्याला नाथ संप्रदायाचा प्रसार होण्यासाठी मदत होईल. नाथांची कीर्ती आपल्याला खूप लांब या ठिकाणी पोहोचवायची आहे, यासाठीच हा चॅनल बनवला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही नक्की मला कळवू शकता आणि पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या टॉपिकवरती कोणत्या कॉन्टेंटवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे मला नक्की कळवू शकता कमेंटवरती. ठीक आहे, तर या ठिकाणी जाताना तुम्हाला एवढंच सांगेन, अलख निरंजन आदेश, ओम नमो मच्छिंद्रनाथाय नमः, ओम नमो navnathाय नमः.